नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपला भारत देश हा शेतीप्रधान आहे. भारताच्या विविध राज्यात आजही मोठ्या प्रमाणावर शेती केली जाते. आपले बहुतांश सण हे शेतीशी संबंधित आहेत. शेतातून हाती आलेले भरपूर पीक शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबातील लोकांना आनंद देणारा नसेल तर नवलच. त्यामुळे हा आनंद सणाच्या रूपात भारतभर साजरा केला जातो. मकर संक्रांत हा भारतातील पौष महिन्यातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळेच या दिवसामध्ये शेतात आणि मळ्यामध्ये आलेल्या धान्यांचे वाण एकमेकांना स्त्रिया देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाचे ओंबी, तीळ गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. हा सण जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष महिन्यात आपण साजरा करतो. पण मुळात सौर कालगणनेचा पौष महिना 22 डिसेंबरला सुरू होतो. सूर्याचे उत्तरायण या दिवशी सुरू होते. म्हणजेच दरवर्षी 21-22 डिसेंबरला सूर्याची किरणे पृथ्वीच्या 23.5 दक्षिण या अंशावर लंब रूपात पडतात आणि त्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. आपली कालगणना ही चंद्रावर आधारित आहे असं आपण मानतो, पण मुळात ही सौर म्हणजे सूर्याचे परिभ्रमण यावर अवलंबून आहे. यामुळे सौर कालगणनेशी संबंधित असा हा सूर्याच्या उत्तरायणाशी जोडलेला महत्त्वाचा भारतीय सण आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशी प्रवेश करतो, म्हणून या दिवसाला मकर संक्रांत म्हटले जाते. संक्रांत येते हिवाळ्यात, त्यामुळे हवामान थंड, त्यामुळे आपल्या शरीराचे तापमान गरम राहील असे उष्ण गुणधर्माचे पदार्थ आपण करून खातो. संक्रांतीचा आदला दिवस महाराष्ट्रात भोगी या नावाने साजरा करतात. या हवामानात उपलब्ध सर्व शेंगभाज्या, फळभाज्या यांची तिळकुटाचा घालून मिश्र भाजी, तीळ लावलेली भाकरी, भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे सर्व पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे विशेष महत्त्व असते. संक्रांतीला मुद्दाम काळ्या रंगाचे कपडे घालतात, कारण काळा रंग सूर्याची उष्णता शोषून घेतो आणि आपल्या शरीराला उबदार वाढते. ज्याने ही सृष्टी घडवली किंवा ज्याने हे धान्य आपल्याला दिले त्या शक्तीबद्दल किंवा निसर्गाच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस असतो. हा असा हा सूर्याच्या मकर संक्रांतीवर उत्सव सूर्याबद्दल आस्था, आदर व्यक्त करणारा, भर थंडीत ऊब देणारा आणि तिळगुळ देऊन मायेची ऊब सुद्धा जपणारा आहे.
आज आपण मकर संक्रांतविषयी थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.